नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र अर्णवला कलर लावण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव मात्र तिचाही हात झटकतो आणि तो तिथून निघून जातो. इकडे मात्र ईश्वरीला आश्चर्य वाटतं, नसेल लावायचा रंग म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे आता आतमध्ये आल्यावर तिला राकेश दिसतो आणि राकेशला ती नीट ओळखू शकत नाही, त्यामुळे ती त्याला आवाज देते कलर लावायचा आहे म्हणून. तेवढ्यात आता राकेश खूप घाबरतो आणि ईश्वरीचे मित्रमैत्रीण येतात आणि तिला कलर लावण्यामध्ये ते बिझी असतात. तेवढ्यात राकेश त्या गोष्टीचा फायदा घेतो आणि स्वतःचं तोंड पूर्णपणे रंगाने रंगवून घेतो आणि त्यानंतर चेहऱ्यावरती वरती केसांना रुमाल बांधतो आणि आता तो तिथून निघून जाणार इतक्यातच ईश्वरी त्याला पुन्हा थांबवते, तर तो मात्र कलर उडवतो आणि तिच्या डोळ्यामध्ये कलर गेल्यामुळे लगेचच राकेश तिथनं पळ काढतो. इकडे मात्र आता आत्या आलेली असते ईश्वरीला घ्यायला, तेव्हा आता सांगू लागतात की ईश्वरी नाहीये घरामध्ये. हे ऐकून मात्र आत्याला प्रचंड धक्का बसतो, कुठे गेली आहे? तेव्हा अंजली सांगते की ती खरं तर स्नॅक्स आणायला गेली होती बाहेर, पण अजूनही परतली नाही, त्यामुळे आता कळत नाहीये तिला किती वेळ लागेल, कुठे गेली. तर आत्या अजूनच चिडते आणि नम्रताला म्हणते, तू मला फोनवर पण हे सांगितलं नाही, कुठे आहे ईश्वरी? तेव्हा मात्र आता लगेचच मामी म्हणते, जर ती इथे नसणारच तर काय देणार आहे ती उत्तर तुम्हाला फोनवर? येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लावण्याने सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हर करतो आणि चालू गाडीमधनं स्वतः उडी मारून घेतो. त्यामुळे आता इकडे ईश्वरी खूप घाबरते आणि ओ दादा म्हणून आवाज देऊ लागते, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही आणि जोरातच गाडी आता झाडाला जाऊन टक्कर मारते आणि ईश्वरीचा मोठा अपघात होतो. त्यानंतर नम्रताला हॉस्पिटलमधनं फोन येतो की ईश्वरीचा अपघात झालेला आहे. इकडे मात्र सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो, परंतु लावण्याला आणि मामींना मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.